निर्दयी मनाचा आणि मनोरुग्ण गृहमंत्री या राज्याला मिळाला आहे. महाराष्ट्रात सुरू असलेल्या गुंडागिरी आणि गोळीबाराची प्रकरणे पाहून उद्धव ठाकरेंची फडणवीसांवर अपवादात्मक टीका. नागपूरमधल्या रामटेकमध्ये आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसंकल्प सभा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय बोलणार याकडे राज्याचं लक्ष. आज काँग्रेस कोअर कमिटीची बैठक, राज्यातील प्रमुख नेते बैठकीला उपस्थित. ठाकरे गटाचे लोकाधिकार महाअधिवेशन संघाचे आज सुवर्ण महोत्सवी अधिवेशन. उद्धव ठाकरे अधिवेशनामध्ये करणार मार्गदर्शन. काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांचा काल राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात प्रवेश. माजी खासदार संभाजीराजांचा आज वाढदिवस. Not reachable असणारे संभाजीराजे आज समोर येण्याची शक्यता. आगामी लोकसभेच्या समोर संभाजीराजे काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज महाराष्ट्र दौऱ्यावर. आळंदीतील भक्ती उत्सव कार्यक्रमाला लावली उपस्थिती. दर्यापूर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या येवदा ग्रामपंचायतीतील सदस्याची महावितरण कर्मचाऱ्याला विनाकारण मारहाण. गावातील विद्युत पुरवठा का बरं खंडित झाला या वादातून महावितरण कार्यालयात जाऊन राडा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराला दर्यापूर शहरात जमला हजारोंचा जनसमुदाय. जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांच्या उपस्थितीत शेकडो युवकांनी केले शिवसेनेत पक्षप्रवेश. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.